का दिवाळी सण हा दसऱ्यापासून सुरू होतो आणि हा बळीराजाच्या स्वागताचा पण उत्सव आहे. माहिती आहे का तुम्हाला? बळीराजा या दिवशी आपल्यात येतो आणि त्याचा आनंद बघण्यासाठी येतो, म्हणून आपण सगळे आज बी शेतकऱ्याला काय म्हणतो आपण? बळीराजा. तुकोबारायचा एक अभंग आहे बळीराजावर, माहिती? हरी तू निर्गुण निष्ठूर, नाही माया बहु कठीण, ऐसे करिसी आन, कवने नाही केले ते. बळी सर्वस्वे उदार, जेणे उभारिला कर, करोनी कहार पाताळी घातला. अरे हरी, तू देव म्हणतो स्वतःला, पण तू कहार केलास. इतका सुंदर जगाला दुःख सुख देणारा, दुःख हरणारा बळीराजा, त्याला तू पाताळात घातलंस, तू कहार केलास. तुला दान देण्यासाठी ज्याने पाणी सोडलं तो बळीराजा तू पाताळात घातलास. तू एकदम म्हणजे तुला माया नाही, असा तुकोबारायांनी अभंग आहे.
तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी.